नेत्याची दूरदृष्टी राज्याला विकासाच्या शिखरावर नेऊ शकते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्रजींच्या विकसनशील धोरणामुळे येत्या पाच वर्षात लॉजिस्टिक उद्योगातून तीस हजार कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. या उद्योगाला चालना देण्यासाठी पंधराशे कोटी रुपये खर्चून नवी मुंबई ते पुणे या परिसरात दोन हजार क्षेत्रात ग्लोबल मेगा लॉजिस्टिक केंद्र उभारणं प्रस्तावित आहे. यामुळे तळोजा, पाताळगंगा, रसायनी, खोपोली, महाड, रोहा, चाकण, तळेगाव ही सर्व औद्योगिक संकुले जोडली जाणार आहेत. हे केंद्र नवी मुंबईच्या नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ असेल. त्याचप्रमाणे समृद्धी महामार्गालगत पंधराशे एकरमध्ये नागपूर वर्धा राष्ट्रीय मेगा लॉजिस्टिक केंद्रही पंधराशे कोटी रुपये खर्चून उभारलं जाईल. नांदेड देगलूर, अमरावती बडनेरा, कोल्हापूर इचलकरंजी, नाशिक सिन्नर, धुळे शिरपूर इथे तीस एकरांवर प्रादेशिक केंद्र उभारण्यात येणार आहे. मुंबई, ठाणे आणि पुणे इथे बहुउद्देशीय लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येत आहे. लॉजिस्टिक धोरणामुळे येत्या दशकात महाराष्ट्राचं औद्योगिक रूप पालटेल. उत्पन्नवाढीबरोबरच रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील आणि हे शक्य होतंय ते फक्त देवेंद्रजींच्या विकसनशील धोरणामुळे.